तो तो फ्रेंड़ा? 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 यात्रा जुन्नरला आहे जुन्नरचे आमदार हे अजित पवारांबरोबर आहेत माझ्या माहितीप्रमाणे बेनके काळे झेंडे भाजपने दाखवले त्याच्यात नागपुरात कशा करता बोलव त्यांचे प्रवक्ते आहेत ना बोलायला आता हे काळे झेंडे का दाखवले हे आधी सांगा काही कारण असेल ना स्थानिक लोकांना विश्वासात घेतलं जात नाही म्हणून काय आ... हा स्थानिक विषय आहे स्थानिक लोकांना बोलू टाइम्सचा सर्वे झाला त्यामध्ये कुठल्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नसताना दिसत आहेत भाजपला पंच्याण्णव एक ते एकशे पाच जागा आणि ठाकरे गटाला सव्वीस ते एकतीस जागा दाखवतायचं महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभेचा सर्वे हा टाइम्स ऑन टाइम्स म्हणजे काय सर्वे आहे याच लोकांनी सर्वे दिला होता ना मोदींना साडेतीनशे जागा मिळतील हे जे लोक आहेत तीनशे पन्नास भारतीय जनता पक्ष लोकसभेला महाराष्ट्रामध्ये चाळीस हे सगळे भाजप मिळून शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी आम्ही एकशे पंच्याहत्तर एक ते एकशे ऐंशी जागा शंभर टक्के जिंकते या सर्वेवरती विश्वास ठेवू नका हे सर्वे जे आहेत हे जे सर्वे येत आहेत हे लोकांना गुमराह करण्याचा प्रकार प्रकारचे काम सुरू झालं याचा अर्थ महाराष्ट्रातले सत्ताधारी पराभव होत आहेत विधानसभा निवडणुका नोव्हेंबर मध्ये लागण्याची शक्यता आहे मुख्यमंत्र्यांनी काल संकेत दिली बोलता मुख्यमंत्री कोण संकेत देणार निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे निवडणूक आयोगाला खोके दिले काय निवडणूक आयोगाला खोके दिले का खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन हा नारायण मोदी हरियाणा झारखंड महाराष्ट्र जम्मू काश्मीर या चार राज्यांच्या निवडणुका एकत्रच व्हायला पाहिजे त्यांनी घेतल्या नाही महाराष्ट्र झारखंड त्यांनी दूर ठेवलं कारण त्यांना झारखंड मध्ये गडबड करायची निवडणुकीपूर्वी सोरेन्याना हटवायचे प्रयत्न सुरू आहेत त्यांचा पक्ष फोडून महाराष्ट्रात त्याला सरकारची जी तिजोरी आहे ती रिकामी करायची मतांसाठी म्हणून या दोन राज्यांच्या निवडणुका त्यांनी पुढे ढकललेल्या या बघू आता काय कसं काल आपण बोलले होते की <ईश्टारागा> नागपूर जिल्ह्यामध्ये एक म्हणजे ग्रामीण मध्ये एक आणि शहरात एक नेमका शहरात कोणत्या जागेने ता, शिवसेना दक्षिण मतदारसंघातून नागपूरच्या जिल्हाध्यक्ष प्रमोद मानमोडे इच्छुक आहे तुम्ही नागपूर शहरात एक मागणी मागणार नेमकी कोण मागण्यापेक्षा मागायला कशाला पाहिजे आम्ही रामटेक आमचा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला दिले लक्षात घ्या आणि ती काँग्रेसची जागा निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचं मतदान मोठ्या प्रमाणात आहे एक जागा काँग्रेसची वाढली विदर्भात रामलेली हो अमरावती आमची जागा होती खरं म्हणजे ती आम्ही काँग्रेसला दिलेली आहे लक्षात घ्या अशा वेळेला विदर्भात विधानसभेत शिवसेनेचं प्रतिनिधित्व असाव्या आमची भूमिका आहे नागपूर शहरामध्ये म्हणजे महानगरपालिका हातून एक आम्ही जागा लढू नक्कीच नागपुर दक्षिण ऐसी मतदार संघ काम चालू है रामटेक विधानसभा आम हक्का मतदार संघ या हाशि एखाद मतदार संघ आम घू शको का या संदर्भात संदर्भ चाचपनी शुरू है आ, सर आपने कहा कि कुछ गड़बड़ी हो सकती है इसलिए इलेक्शन एक साथ नहीं ले जा रहे चार स्टेट के आपने देखा होगा कि झारखंड की जो खबरें आ रही है अब देखे वहां क्या हो रहा है क्या होने जा रहा है वहां हेमंत सोरेन जी को तकलीफ में लाने की कोशिश फिर एक बार हो रही है उनकी सरकार एक मजबूत सरकार है उसमें से कुछ लोग तोड़ने की कोशिश चल रही है वहां आज ही मैंने खबर यहाँ ही पड़ी है इसलिए चुनाव अगर घोषित करते तो आचार संहिता ने कोड कंडक कंडक्ट लगवाया महाराष्ट्र में जो लोग बैठे ये त्रिकूट उनको और टाइम मिलना चाहिए खेला करने के लिए सरकारी तिजोरी खाली करने के लिए इसलिए ये नहीं हो रहा है आपने वन नेशन वन इलेक्शन की बात करते हो तो आप चार स्टेट के इलेक्शन एक साथ नहीं ले सकते है, मारा, मारा आदा ना सुरक्षा लोकसभा आरोप नहीं सत्य सत्य जर तुम्हें कार्यक्रम आला नहीं तर त्यांना धमक्या दिल्या जात आहेत महिलांना म्हणजे शेवटी महिलांना धमक्या देऊन फक्त दीड हजार रुपये तर धमक्या दिल्या जातात म्हणजे बोनस आहे दीड हजार प्लस धमकी शरद पवार यांच्या राजेंद्र सिंगने काल शरद पवारांसोबत होऊन ते म्हटले की मी सभाग होता म्हणून गेलो माझं मला पवारांचं नेतृत्व मान्य आहे हे शरद पवारांना सोडून गेलेल्या आमदारांच्या बाबतीत जसं आहे तसंच आम्हाला सोडून गेलेल्या आमदारांच्या बाबतीत पण ते ईडी सीबीआय इन्कम टॅक्स पोलीस यांनी दाखल केलेले खटले त्या यंत्रणेवर असलेला अमित शाह फडणवीसांचा दबाव त्याच्यातून आमदार फुटले आहेत स्वतः एकनाथ शिंदे यांच्यावर खटले टाकण्याची आणि त्यांना अटक करण्याची धमकी होती त्यांच्या पेल अटक केली होती आणि या सगळ्यातून सरकार बनलेला आहे त्याच्यामुळे जोर जबरदस्ती धमक्या खोके हो याचा हा संगम आहे मोदी सरकारने एक इश्तहार निकाला है उसमें जॉइंट डायरेक्टर सेक्रेटरी जॉईंट सेक्रेटरी के 45 पद ये लेटरल एंट्री से भरने झाले नागपूर से भरने वाले हैं सर सर अंजली दमायन ने, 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 ने कहा है कि लोकपब से भरने वाले, वाले हैं सर सर अंजली दमायन